नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 14 मे 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2100 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2800 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2450 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2900 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2376 रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2850 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2720 रुपये. पुढील पीक आहे उडीद. कमीत कमी दर आहेत 5650 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5650 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5650 रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 10,300 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10,500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10,400 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 10,000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 11,000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10,710 रुपये. पुढील पीक आहे मूग. कमीत कमी दर आहेत 5,000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5,000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5,000 रुपये. तर पुढील पीक आहे काबोली हरभरा. कमीत कमी दर आहेत 8,000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 8,000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 8,000 रुपये. तर पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 5,910 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6,045 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6,004 रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 3,010 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3,500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3,255 रुपये. पुढील पीक आहे भुईमुंग शेंगा. कमीत कमी दर आहेत 6,600 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6,600 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6,600 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4,200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4,640 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4,610 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.